विठ्ठल नामाची शाळा भरली, केटीएसपी मंडळाच्या शाळांमधील विद्यार्थी बनले वारकरी. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठ्ठल नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या शिशु मंदिर, परमपूज्य गगनगिरी स्कूल तसेच जनता पूर्व प्राथमिक शाळेत विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव आणि अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी पालखी सोहळ्यात आकर्षण ठरले. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळा नर्सरीच्या चिमुकल्यांना महाराष्ट्रातील साधू संतांची तसेच वारकरी संप्रदायाची ओळख निर्माण व्हावी आणि त्यांचे विचार रुजावे यासाठी आषाढी एकादशीचे औचित्य साधत लहानग्यांना वारकरी संप्रदायाच्या वेशभूषा सादर करून दिंडी सोहळा करण्यात आला. वारकऱ्यांची वेशभूषा केलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळस घेऊन विठुरायाचा गजर केला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्या जो आषाढी एकादशीचा सोहळा जो संपन्न होत आहे, तर एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे एक अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. कारण आपल्या भारतीय संस्कृतीनुसार हे आषाढी एकादशीचा सण हा अगदी उत्साहात साजरा केला जातो आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विठ्ठल रुक्मिणी मन जे म पंढरपूरचं जे मंदिर आहे त्या वरती भाविकांची अगदी भरपूर श्रद्धा असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये तो जो सण आहे एकादशीचा तो अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. तर त्यामध्ये खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळही अतिशय आनंदाने सहभागी होऊन आमच्या ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, शिशु मंदिर किंवा मराठी माध्यमाची शाळा आहे, जनता विद्यालय, पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि जी आमची गगनगिरी महाराज प परमपूज्य Gagangiri Maharaj international school C B S E बोर्डची, त्या सर्व शाळांमध्ये हा सण आज अतिशय उत्साहामध्ये साजरा केला गेला. अतिशय लहान विद्यार्थ्यांनी अगदी म्हणजे नर्सरीपासून ते बालवाडीपासून तुमचे विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा सोहळा या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी नेत्रदीपक असा सोहळा या आमच्या सगळ्या शाळांमध्ये साजरा केला. निश्चितच आमच्या सर्व जे शिक्षक आहेत, त्यांचे सहकारी स्टाफ आहे, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार आपण या विद्यार्थ्यांच्यावरती करतात. अगदी कॉन्व्हेंटच्या जरी शाळा असल्या, इंग्रजी माध्यमाच्या शाळा असल्या तरी त्या शाळांमध्ये आम्ही हिंदू सणांची जी परंपरा आहे ती जपण्याचं काम आणि विद्यार्थ्यांना त्याबद्दलची माहिती आणि त्यांची आत्मीयता वाढवण्याचं काम या शाळांमधून अशा जे काही जे सण आपण साजरे केलो त्यामार्फत आम्ही करतो. निश्चितच आम्हाला यातून मनापासून आनंद होतो. मी सर्व आमच्या शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो आणि असेच उत्सव आणि सण हे आपण वर्षभरात साजरे करावेत अशी सूचनाही त्यांना मी या निमित्तानं देतो.
जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेत आयोजित दिंडी सोहळ्यासाठी उपस्थित संस्थेचे उपाध्यक्ष अबू जळगावकर, सहज फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाई आणि सरस्वती पूजन केल्यावर विठुरायाची आरती घेण्यात आली. त्यानंतर दिंडी सोहळा संपन्न झाला. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.